नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वादग्रस्त इंस्टाग्राम पोस्ट प्रकरणामध्ये उडी घेणाऱ्या आमदार देवयानी फरांदे यांनी देशविद्रोही घोषणा देणाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी केल्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये काही जण भूमिका मांडताय. मात्र आमदार nitesh rane यांनी आमदार फरांदे यांना कोणी त्रास दिला तर नाशिकमध्ये येऊन तांडव करू असा इशारा दिलाय. राणे यांनी फेसबुकवर या संदर्भातील भूमिका मांडली आहे. नाशिकमध्ये गेल्या आठवड्यामध्ये वादग्रस्त पोस्ट टाकल्यानंतर एका समुदायाचे लोक रात्री रस्त्यावर उतरले आणि वाहनांवर दगडफेक केली, तसेच घोषणाबाजी केल्यामुळे तणाव निर्माण झाला होता. यावेळी पाकिस्तान जिंदाबादच्या घोषणा देणाऱ्यांच्या विरोधामध्ये पोलिसांनी कारवाई केली नाही असा आरोप केला होता. या प्रकरणामध्ये आता गजू घोडके यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
गेली 8 दिवसापूर्वी नाशिक शहरामध्ये उपनगर पोलीस स्टेशन या ठिकाणी धार्मिक भावना दुखवल्यामुळे त्या ठिकाणी एक मोठा जमाव जमला आणि त्या जमावाच्या याच्यामध्ये अनिकेत शास्त्री त्या ठिकाणावरून चालले असताना त्यांची गाडीसुद्धा फोडण्यात आली. अशा अनेक गाड्या फोडण्यात आल्या, परंतु प्रत्येकाने पोलीस स्टेशनला त्याची तक्रार केली नाही, आपले आपले निघून गेले. या संदर्भामध्ये आम्ही पोलीस स्टेशनला जाऊन निवेदन दिलं का आपण एवढ्या भयावह परिस्थितीमध्ये घटना घडली, यांचे आरोपी आपण तात्काळ पकडण्यात यावं. परंतु त्यांनी सांगितलं का दोन धर्मियातला तेढ निर्माण झाल्यामुळे अनेक सण वगैरे असल्या कारणाने आम्ही त्यांना गुन्हा दाखल केलेला आहे, आम्ही नंतर त्यांच्यावरती त्यांना अटक करू. या संदर्भामध्ये आमच्याकडे काही राजकीय लोकांचे काही ऑडिओ असतील, काही त्यांनी तो विषय मार्गी लावण्याचा प्रयत्न केला, तो विषय संपवण्याचा प्रयत्न केला, त्या विषयाला माफी मागून हा विषय आत्ता आपण इथे संपून टाकू. परंतु मी त्या ठिकाणी ते सर्व बाहेर काढलं का जेणेकरून ठीक आहे, एखाद्याचा राग असतो, त्यांनी दंगल केली असेल, परंतु त्याच लोकांना तुम्ही मदत करतात आणि मग ज्यावेळेस असं नाव पुढं आल्यानंतर, अशा घटना घडल्यानंतर अनेक लोक या ठिकाणी पाहिले आम्ही आणि त्यानंतर त्या लोकांना अटक करण्यासाठी कोणीतरी मोठ्या प्रमाणामध्ये बाहेर पडलं. बाहेर पडल्यानंतर गेली 8 दिवसापासून त्याची कल्पनासुद्धा नव्हती, परंतु बाहेर पडल्यानंतर पेपरला सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आलं का त्या लोकांना तात्काळ अटक करण्यात यावी. त्यानंतर आजच्या पेपरात आलं का कोणी जर का त्यांच्या अंगावर गेलं तर आम्ही तांडव करू. या ठिकाणी दुःख याचं वाटतं का कोणीतरी सांगतंय का आम्ही तिथे येऊन तांडव करू आणि मग तुम्ही एवढ्या लांबून येणार, इथं तांडव करणार आणि मग एवढे दिवस आम्ही काम करतोय, रोडवर उतरून काम करतोय, एवढं भयावह परिस्थितीत काम आम्ही करत असताना एखादी गोष्ट विचारली पाहिजे, काय आहे काय नाही, याची सत्य परिस्थिती काय आहे. आपण न्याय द्यायला वरती बसलेला आहात, आपण जज सारखा न्याय देता, परंतु जजनी सर्व गोष्ट ऐकून घ्यायला पाहिजे. इथं काही हिंदुत्वावर काम करत असताना, जीवाची बाजी लावून काम करत असताना, सर्वस्व प्राणपणाला लावलेलं असताना कुठंतरी कोणीतरी बाईट देणार आणि आपण त्यांना सांगणार का आम्ही तिथं तांडव करणार. कमीत कमी आमच्याकडे त्यांच्याबद्दल कोणाकडचे काय पुरावे आहे, ते आपल्याबरोबर आले त्याच्याबद्दल आपण त्यांचं निश्चितच समर्थन करू, परंतु त्यांनी आदल्या दिवशी काय कृत्य केलेलं आहे, दुसऱ्या दिवशी ते आपल्याबरोबर आले, निश्चित समाजापुढे आले, बरं वाटलं, परंतु तुम्ही तात्काळपणे त्यांना निर्दोषत्व देतात. त्यांच्याकडचं आमच्याकडे काय आहे, त्या अनिकेत शास्त्रींना कुठल्या हिंदुत्ववादी संघटना कोण कोण गेलं त्यांच्याकडे, किती लोकांनी त्यांना आपण तरी फोन केला का? आणि निश्चितच याचं दुःख वाटतं आम्हाला. आम्ही सुद्धा हिंदुत्वावर काम करत असताना आम्हाला सुद्धा कुठंतरी सत्तेमध्ये आमचे माणसं पाहिजे आणि निश्चितच आम्ही काम करत असताना आम्ही मरणाची सुद्धा तयारी ठेवलेली आहे. आणि निश्चित आपण कुठल्याही प्रकारे असं कोणालाही काही देत असताना थोडंफार तरी कोणाला तरी विचारा, नुसतं कोणीतरी एखाद्याने सांगितलं तुमच्या कानावर घातलं आणि लगेच आपण स्टेटमेंट द्यावं, एवढेही आम्ही दूध खुळे नाही आहोत, आम्ही पण लढवय्ये लोक आहे. जय श्रीराम.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Lal Diva News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.